नमस्कार आजकाल जागतिक महिला दिनानिमित्त आपण येथील ज्या काही सामाजिक असतील राजकीय असतील असतील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या महिला काम करणार आहेत अशा महिलांना आपण एक वैद्यकीय सल्ला का देणार आहे आणि आपण डॉक्टर या नात्याने त्यांना काय सांगणार मी डॉक्टर वसुधा गजान आंबेकर जागतिक महिला दिनानिमित्त सगळ्यांना माझ्याकडनं शुभेच्छा माझं असं मत आहे की बाबा स्त्री म्हणलं की आता स्त्रीच्या अनेक आजार आहेत तिच्याबद्दलच्या बऱ्याच गोष्टी आहेत पण स्त्रियांचं कसं आहे की बाबा त्या स्वतःकडे दुर्लक्षपणा करून फॅमिलीला पुढे करण्यामध्ये त्या जास्त हे असतात त्याच्यामुळे प्रत्येकाने आपल्या हेल्थकडे लक्ष द्यायला हवं साध्या साध्या गोष्टी आहेत हेल्थच्या बाबतीमध्ये की ज्या आपण दुर्लक्षपणा करतो मासिक पाळीचा प्रॉब्लेम बायकांमध्ये खूप कॉमन आहे काही जणांना मासिक पाळी येते पण अगदी चार दिवस जाणं हे अगदी योग्य आहे पण काही काही बायकांना पंधरा पंधरा दिवस जाते आणि ती तिच्या हसबंडला की बाबा अजूनही महिला आपल्या स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देत नाही तर महिलांनी साधी गोष्ट आहे दर महिन्याच्या मासिक पाळीकडे जरी लक्ष दिलं बऱ्यापैकी गोष्टी तिथंच सॉल्व्ह होतात का तर ते त्यांचा हिमोग्लोबिन लेवल कमी नाही होणार त्यांना चिडचिड नाही होणार त्यांना त्यांच्यात अशक्तपणा जाणवणार नाही का तर खूप गोष्टींचा संघर्ष असतो फॅमिली म्हणजे एकाच गोष्टीचा संघर्ष नाहीये ती कोणाची तरी वाईफ असते कुणाची तरी मुलगी असते कोणाची तरी सोन असते तिला सगळ्यांसाठी घरामध्ये तिचा स्वतःचा विचार सोडून देऊन ती सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत ती दुसऱ्यांसाठी जगत असते तर माझं एवढंच म्हणणं आहे की बाबा तुम्ही स्वतःसाठी पण जगा त्यातला त्यात वेळ काढा मासिक पाळीचे आजार वाढत चाललेले आहेत मासिक पाळीमध्ये आजकाल बायकांना पिशवीचे कॅन्सर खूप जास्त कॉमन झालेले आहेत आणि एज लिमिट राहिलेली नाहीये शक्यतो तरी अगोदर होत की बाबा पन्नासच्या पुढे प्रॉब्लेम्स येत होते पण आता तसंही राहिलेलं नाहीये आता तुम्ही चाळीस तीसच्या आतही मुलांना लेडीज मध्ये कॅन्सर हा दिसतोय आणि कॅन्सर चे लक्षण जास्त हेवी फ्लो पाळीमध्ये हेवी फ्लो होणे पोट दुखणे तुम्हाला पांढऱ्या कपड्याचा त्रास होणे किंवा संबंध झाल्यानंतर रिलेशन हसबंड वाईफ च्या झाल्यानंतर पोटात दुखणे ह्या गोष्टी इतक्या कॉमन आहेत की तर तुम्ही शेअर केल्या तर त्या समोर येतील अदरवाईज फार डिफिकल्ट राहतं जर मासिक पाळीमध्ये त्रास होतो आणि तुम्ही घरीच बसताय तुमचे एच बी लेवल डाउन होणार पंधरा पंधरा दिवस तुम्हाला कपडा जातो तर तुम्हाला काम करण्याची कशी इच्छाशक्ती राहील राहणारच ना नाहीये त्याच्यामुळे तुम्ही बायकांना हाच सल्ला आहे किंवा मासिक पाळीकडे कर दुर्लक्षपणात करू नका रेग्युलर येणं ही तेवढच महत्त्वाचं आहे आणि ती चारच दिवस जाणं हे जास्त महत्त्वाचं आहे शेअर करण्यासाठी कसं आहे बघा आता तुम्ही तुमच्या फॅमिली मध्ये तो गॅप जोर करायला हवा आता आपल्याला सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला हातात कलम दिली आणि आपल्याला जगाशी लढण्यासाठी तिने एवढा मोठा साथ दिलाय की आपण ते विसरून जर असं वागत राहिलो तर खूप अवघड आहे ना सावित्रीबाईंना तुम्ही समोर ठेवा जिजामातांनी आपल्याला लढण्यासाठी काय नाही शिकवलेलं आहे तर ह्या सगळ्या गोष्टी शिकून तुम्ही कामं करा घरातली कामं राहू द्या सगळं करा पण तुमच्या मुलांना चांगलं वळण द्या आणि स्वतः पण वेळ काढा एक्सरसाइजला वेळ द्या डाएटला वेळ द्या तुम्ही तुमच्या आहारामध्ये तुम्ही जे घरा जे घरात मी माझा नवरा जेवल्याशिवाय करा तुम्ही तुमची हेल्थ सांभाळली तरच स्त्री हे कसं आहे एक पाठीचा कण आहे पूर्ण फॅमिलीचा जर ती व्यवस्थित आहे तरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत म्हणून स्त्रियांनी आपल्या नवऱ्याच्या सोबत बसून जेवण केलं पाहिजे त्यांच्या सोबत शेअर केले पाहिजे सगळ्या गोष्टी तरच तुम्ही आज ना जे आधुनिक शतक म्हणतोय त्या लेवलला आपण येऊ अदरवाईज काय ते परत त्याच मागच्याच जुन्या ह्याच्यामध्ये कि बाबा बाईणी नवरा जेवल्याशिवाय जेवायचं नाही किंवा घराच्या बाहेर जायचं नाही किंवा आता ती तिचे आजार शेअर करायचे नाही हे असं हे चुकीचं आहे माझ्या मते तरी हे चुकीचं आहे बायकांनी आता स्वतः समोर यायला पाहिजे तुम्ही तुमच्याकडून तुमच्या मुलीला शिकवण देत तुम्ही आज तुम्हाला मुलगी असेल तुम्ही जे वागाल तुमचे संस्कार घेऊन ती पुढे जाणार आहे त्याच्यामुळे तुम्ही सशक्त व्हा तेव्हा ती ती सशक्त होईल हे स्पष्ट मत आहे माझं मत आहे की बाबा मायग्रेन हा एक आजार नव्हे हे एक लक्षण आहे जे की काय करतात बायका डायट व्यवस्थित नाहीये त्यांचं एक्सरसाइज नाहीये त्यांना स्ट्रेस असतो दिवसभर कामाचा स्ट्रेस असतो आणि मग त्या स्ट्रेस मध्ये डाएट व्यवस्थित घ्यायचं विसरून जात आणि मग त्यांना हा प्रॉब्लेम येतो की बाबा त्यांना चक्कर येणे उगाच गळून गेल्यासारखं वाटणे हेडेक हाय खूप जास्त हेडेक होणे अननेसेसरी गोष्टींचा विचार करणे हा जर टाळला तर माझ्या मते तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि तुम्ही डाएट व्यवस्थित घेतलं तर माझ्या मते सगळ्याच आजारांचे इथंच म्हणजे आजार कमी होऊन जातील सगळे सध्या नाही नांदेडला निर्भया रॅली पोलीस स्टेशनच्या

तिने स्वतः मुलीला सगळं एज्युकेशन दिलं पाहिजे तिला सेक्स एज्युकेशन तिला बॅड टच एज्युकेशन हे सगळं दिलं पाहिजे तुम्ही तुम्ही जर हा विचार केला की तुमच्या मुलांना घराच्या बाहेरच ना का नाही चालणार आहे मग तुम्ही काय करायला हवं की तुम्ही तुमच्या मुलींना सगळं एज्युकेशन द्या त्यांना बाहेर गेल्यानंतर चार लोकांमध्ये बसल्यानंतर तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा कसा आहे इतपत तुम्ही मुलींना शिकवा की बाबा तिला हे कळलं पाहिजे की माझ्याकडे बघणारा मुलगा मला कोणत्या नजरेने बघतोय किंवा तो बाजूला बसणारा तो कशा पद्धतीचा आहे ह्या तुम्ही आईनी जर शिकवलं तर नक्कीच मुलगी लवकर शिकते जेवढी तुम्ही टीचर करून शिकवू शकत नाही आईच तिची टीचर असते आईच तिची सगळ्यात जवळची मैत्रीण असते त्याच्यामुळे आईनी मुलींना सगळं एज्युकेशन दिलं पाहिजे आणि आपण बाहेर जाते वेळेस काय होईल ह्याचा विचार करण्यापेक्षा आपल्या मुलीला शिकवलंय आपल्यावर तो आप स्वतःवर गर्व पाहिजे की माझी मुलगी बॅड ह्याच्यामध्ये पडणार नाही का तर मी दिलेले संस्कार हे चांगलेच असतील हे आईने सांगितलं कशा पद्धतीने माझ्यामध्ये आरोग्याविषयी साधी गोष्ट आहे मी तुम्हाला आताच सांगितलं मासिक पाळीचा सा प्रॉब्लेम वाढलेला आहे तुम्ही थोडस जेवणामध्ये गुळाचा वापर जास्त करा जेणेकरून हिमोग्लोबिन लेवल्स वाढतील पालक आपण पालेभाज्या फळांमध्ये जास्त केमिकल्स आलेले आहेत त्यामुळे ड्राय फ्रुट्स जास्त घेत जा मोर फुटलेले कडधान्य खा तुमच्या चांगला इफेक्ट होईल तुम्ही फॅमिली मेंबर्सला पण द्या पण स्वतःही खायला विसरू नका हे बायकांना पहिलं हे आहे माझं की बाबा तुम्ही आहार व्यवस्थित घेताल तर तुमच्या सगळ्या तब्येती आणि पूर्ण फॅमिली तुमच्यावर डिपेंड आहे तर तुम मग ऑब्विस आहे की बाईनी स्वतःवर जास्त केअर केली पाहिजे आहारामध्ये दूध पालेभाज्या जास्त नॉनव्हेज व्हेज च सेवन करू नका गर्मी जास्त असते साध्या म्हणजे अगदी मसाल्याची भाज्या वगैरे नका वापरू साध सिंपल पाणी जास्त प्या आणि जेवणामध्ये दोन तास झोपण्याच्या अगोदर गॅप ठेवा दोन ते तीन तास तर तुमचा आहार तब्येत चांगली राहते आणि तुमच्या शरीराला त्याचा त्रासही होत नाही उशिरा जेवण उशिरा झोपणं ह्या सगळ्यात बॅड इफेक्ट व्हायला लागलेत शरीरावरती लवकर जेवा लवकर झोपा हे सगळ्यात चांगलं आहे शरीरासाठी रसिक श्रोत्यांनो तर ह्या होत्या डॉक्टर वसुधाताई आंबेकर जे की ज्यांनी आपल्याला आता अत्यंत मोलाचा खूप चांगल्या पद्धतीचा संदेश दिलेला आहे आणि तो संदेश प्रत्येक महिलांनी पाहावा हीच या महाराष्ट्र टीव्हीच्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे धन्यवाद